Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी वनशेती काळाची गरज खरंच आहे याचा काही स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. बांबू टेल्स डिझाईन सामाजिक वनीकरणातील हा स्टॉल आहे. या ठिकाणी बघूयात आपण यांनी काय काय बांबूपासून बनवलेल्या वस्तू आणि त्याचं काय महत्व आहे आपण जाणूया. नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव मृणाल काळे. बांबूटेल्स आमच्या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी अशोक सातपुते आणि आम्ही दोघं मिळून कंपनी रन करतो. बेसिकली बांबूटेल्स हे बांबू कन्स्ट्रक्शन, फर्निचर प्रॉडक्ट्स आणि बांबू प्लांटेशन, म्हणजे बांबू लागवड करायची असेल तर त्यात पण आम्ही मदत करतो. स्पेसिफिकली तुम्ही बघाल तर आम्ही स्टॉलमध्ये आता डिस्प्लेला फर्निचर ठेवलेलं आहे. तर फर्निचरमध्ये तुम्ही बघाल की रिलॅक्सिंग चेअर जी आहे, रिलॅक्सिंग चेअर, स्टूल्स असतील, फोल्डेबल चेअर आहे. ही जी चेअर आहे तुम्हाला दिसते ती पूर्ण फ्लॅट पॅक होते, फोल्ड होते. तुम्हाला 2 मिनिटं दाखवतो.
या प्रकारे बघा कशा प्रकारे ते फोल्ड होते. तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये सुद्धा कुठेही नेऊ शकता अशी चेअर आहे ते. मॅडम, या ठिकाणी पाहतोय हे मला राखी दिसत आहेत, याचं काय सांगाल याबद्दल?
बेसिकली आम्ही मुळशीला स्थायिक आहे. तिथं आमचं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग आणि 25 एकर आमची बांबूची लागवड आहे. 18 प्रकारच्या बांबू प्रजाती आहेत आमच्याकडे. या 18 प्रकारच्या प्रजातीमध्ये पश्चिम घाट महाराष्ट्रातील जे लोकल बांबू आहे ते आणि नॉर्थ ईस्टचे जे बांबू आहेत ते सगळे मिळून आम्ही 18 प्रकारच्या बांबू प्रजाती आम्ही तिथे लावलेले आहेत. तर त्यामध्ये आता तुम्ही बघाल की आम्ही गावामध्ये राहत असताना गावातल्या ज्या महिला आहेत त्यांना वुमन एम्पॉवरमेंट आणि त्यांना काहीतरी रोजगार निर्मिती होईल या हेतूने आम्ही बांबूच्या राखी त्यांच्याकडून बनवून घेतो, त्यांना मदत करतो डिझायनिंग लेवलवर आणि सगळं आम्ही त्यांच्याकडून बनवून घेतो.
हे राखी
अशा प्रकारे आम्ही बांबूच्या राखी आणि मुळशी लाईफ म्हणून आमचं शेतकरी गट आहे त्याच्या अंतर्गत आम्ही हे पूर्ण प्रोग्राम राबवतो.
छान प्रकारे. आणि मॅडम, या ठिकाणी हा कप दिसतोय, याच्यामध्ये आपण काय काय समजा उष्ण पदार्थ यात टाकलं म्हणजे चहा, गरम दूध, तर काय होईल का?
बेसिकली हे जे कॉफी मग्स आहे तर ह्याच्यात आम्ही आतून फूड ग्रेड कोटिंग करतो. तर त्या कोटिंगमुळे तुम्ही गरम थंड कुठल्याही प्रकारचे लिक्विड टेम्परेचर मध्ये तुम्ही ह्याच्यात पिऊ शकता.
ठीक आहे मॅडम, हे काय आहे?
हे तुम्ही म्हणजे बघाल हे बॅम्बू अँप्लिफायर आहे. तर आम्ही त्याला अजून डेकोरेटिव्ह करण्यासाठी हँड पेंटेड अँप्लिफायर आम्ही महिलांकडून पेंटिंग करून घेतो.
म्हणजे हे शोभेची वस्तू आहे घरामध्ये.
Exactly. म्हणजे तुम्ही आता इथं बघाल की आम्ही बांबूचे किचन्स पण बनवतो. वेस्टेज कुठलाही तुकडा बांबूचा आम्ही वेस्ट होऊन देत नाही. त्यातून आम्ही बांबूचे किचन्स पण बनवतो. आता आमचे इथे तुम्ही बघाल की महाराजांचे आम्ही किचन्स केलेले, तर हे एनग्रेव्हिंग करून आम्ही किचन्स वगैरे बनवतो and at the same time हे हँड पेंटेड किचन्स. तुम्ही बघाल की इथे बांबूचे बुकमार्क्स, आपले बुकमार्क्स लागतात, ते आम्ही बांबूमध्ये बनवून त्याच्यावर पूर्ण प्रिंटिंग करून आम्ही हे बुकमार्क्स केलेले. इथे बघाल की आम्ही बांबूचं कंपस तुम्ही बघाल.
मॅडम, याचा कशासाठी यूज केला जातो?
बांबू कंपस, लहान मुलं हे कंपस म्हणून पेन्सिल, पेन, इरेजर सगळं याच्यात टाकू शकता. प्लास्टिकला रिप्लेसमेंट म्हणून ही कंपस आम्ही बनवतो. तुम्ही बघाल की गिफ्टिंग मध्ये जे प्लांटर्स वगैरे आहेत बांबूचे, तर ते आहेत. आणि इथे तुम्ही बघाल की हे जे आहे हे लॅपटॉप, म्हणजे आपण बसल्या जागी जर काम करायचं आपल्याला कोच किंवा कॉटवर बसून, त्याच्यासाठी ही फोल्डेबल आहे लॅपटॉप स्टँड.
धन्यवाद मॅडम. बघा, म्हणजे बांबू टाइल्स मध्ये बनवलेल्या ह्या वस्तू तुम्ही राखी पाहिली असेल, कप पाहिला असेल, याच्यावर गरम असू द्या, थंड असू द्या, कुठल्याही प्रकारचा त्याला साईड इफेक्ट होत नाहीये. या ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू आहेत. या ठिकाणी लहान मुलांसाठी बघा, या पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी. आणि विशेष म्हणजे हे सर्व नैसर्गिक आहे, कुठल्याही प्रकारची याची हानी होणार नाही. साधारण आपण बघतो की मार्केटमध्ये प्लास्टिकच्या वस्तू येतात, पण प्लास्टिकला पूरक हा व्यवसाय आहे, चांगल्या प्रकारे पर्याय व्यवसाय आहे, चांगल्या प्रकारच्या ह्या वस्तू आहेत. खरंच खूप चांगल्या प्रकारची माहिती मॅडम तुम्ही दिली. बोला.
आवर्जून सांगायला आवडेल की हे जे वस्तू तुम्हाला दिसतात, आम्ही कन्स्ट्रक्शनची पण कामं करतो, तर या सगळ्या कामांसाठी आम्ही पश्चिम घाटातील लोकल बांबू आम्ही वापरतो. आणि त्यात बोरवेल्लातील जो मेस आहे, मेस बोलतो आपण तो, आणि माणगा कोकणातला, हे दोन प्रकारचे बांबू आम्ही वापरतो. आणि त्यामुळे आम्हाला हा बांबू आता कमी पडायला लागलाय, म्हणून आता रोपं विकणं हा आमचा व्यवसाय नव्हता, पण आता आम्ही रोपं पण आता शेतकऱ्यांना देतो आणि बायबॅकची गॅरंटी पण देतो.
अगदी छान प्रकारे माहिती दिलेली आहे. बघा, तुम्ही बघितलं बांबूपासून बनवलेल्या विविध वस्तू ज्या गृहोपयोगी आहेत, अशा सामाजिक वनीकरण पुणे यांच्या वतीनं Baramati मध्ये जो महोत्सव साजरा केला जातो आणि त्या महोत्सवामध्ये ह्या सगळ्या वस्तू आपल्याला पाहावयास मिळाल्या. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सवाला थेट Baramatiवरून. धन्यवाद.